नमस्कार, मी कुणाल अनिल बाबरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर, सामाजिक शास्त्रे संकुल जनसंज्ञापन अधिविभागातील बीवोक जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनचा द्वितीय वर्षाचा विद्यार्थी. आजही तिच्या कार्याचा झंकार गुंजतो इतिहासाच्या अंगणात फार. आजही तिच्या कार्याचा झंकार गुंजतो इतिहासाच्या अंगणात फार. रयतेच्या सुखासाठी तन मन वाहिलं, इतिहासाच्या पानावर अमर नाव राहिलं. भारताचा इतिहास हा फक्त साम्राज्य विस्तारांचा, राज राजा राजावाड्यांचा आणि त्याचबरोबर लढाईंचा नाही, तर तो एका महान संस्कृतीबरोबर महान व्यक्तिमत्वांचा देखील आहे. या मातीने अशाच एका तेजस्वी कन्येला जन्म दिला, जी घरातून बाहेर पडली तेव्हा ना तिच्याजवळ सत्ता होती ना सेना, परंतु होतं ते केवळ धीरगंभीर विचारांचं सामर्थ्य. तिने प्रशासन चालवलं, समाज घडवला आणि न्याय, करुणा यांच्या पायवाटांवरून चालत चालत मंदिराच्या जीर्णोद्धारापासून, मंदिराच्या उभारणीपासून ते रयतेच्या न्यायापर्यंत तिनं सगळं सांभाळलं. तिच्या नावाचा अर्थच आहे शुद्धता, तेजस्वी आणि ज्ञानाने परिपूर्ण अशी रयतेची भाग्यविधाता अहिल्या. अर्थातच आपल्याला कळालं असेल, आपल्यासमोर मी विषय मांडतोय पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकर यांचे कार्य आणि विचार. खरं तर त्यांच्या कार्यांचा, विचारांचा जर आढावा घ्यायचा झाला तर तो तीन ते चार मिनिटांमध्ये बसवणं हे अशक्यच आहे. तरीही हा माझा छोटासा प्रयत्न. अहिल्यामाई होळकर यांच्या प्रमाणचित्रावर त्यांच्या उजव्या हाताचे बोट शिवलिंगावर वाहिलेल्या बेलाच्या पानावर ठेवलेल्या ठेवलेले आढळते. याचा अर्थ असा होतो की तीन तापांचे हरण करणाऱ्या श्री शिवशंकराला साक्षी ठेवून आपण आपले प्रत्येक काम केले पाहिजे. हा त्यांचा विचारच त्यांच्या माणुसकी या नेतृत्वाचे दर्शन घडवून आणतो. अहिल्यामाई होळकर या केवळ एक उत्तम प्रशासक नव्हत्या, तर त्या समाज सुधारकही होत्या. त्यांनी स्त्रियांना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी विशेष प्रयत्न देखील केले होते. तसेच समाजातील गरीब, पीडित आणि वंचित घटकांना मदत करण्यासाठी अनेक योजना देखील त्यांनी केल्या होत्या. यामध्ये अन्नछत्रे, निवारा, शिक्षणासाठी दान अशी त्यांनी कामे सातत्याने चालवली होती. अहिल्यामाई होळकर या एक दूरदृष्टी संपन्न, धार्मिक आणि दानशूर राजमाता होत्या. त्यांनी भारतभर अनेक पवित्र स्थळांचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणांच्या आध्यात्मिक आणि त्याचबरोबर सांस्कृतिक मूल्यांना पुनर्जीवित्व प्राप्त करून दिले. त्यांनी अयोध्या, नाशिक, संगमनेर, पंढरपूर, उज्जैन आणि चित्रकूट येथील श्री राम मंदिराचा त्यांनी त्यांनी जीर्णोद्धार केला होता. त्यांनी उज्जैन येथील चिंतामणी मंदिर, त्याचबरोबर ओंकारेश्वर व महाबळेश्वर येथील ज्योतिर्लिंग, चौंडी येथील श्री महादेव मंदिर, पुष्कर, ऋषिकेश, भुसावळ येथील वासुदेव मंदिर यांसारख्या अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. द्वारका, जगन्नाथपुरी, उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिर, भीमाशंकर, रामेश्वर, नागेश येथील नागनाथ, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर येथील मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन येथे पूजा प्रबंध त्यांनी केले होते. वासुदेव, पद्मनाथ यांसारख्या अनेक ठिकाणी त्यांनी गंगाजळ पाठवून विशेष पूजापाठ देखील केले होते.
वाहिले ते गंगाजळ, राहिले ते तीर्थ, असे माणसाचे चारित्र्य असावे. हा त्यांचा विचार माणसाच्या आयुष्याचा आणि त्यांच्या चारित्र्याचा आदर्श रूप आपल्यासमोर मांडतो. एकदा जो कायदा निर्माण केला त्याचे पालन व्यवस्थित झाले पाहिजे. यामुळे सर्वजण कल्याणाच्या मार्गाने जाऊ शकतात. कायद्याविरुद्धचे वर्तन सहन करता कामा नये. हाच विचार त्यांच्या कोणत्याही समाज सुव्यवस्थेत सुरक्षित आणि न्यायनिष्ठ राहण्यासाठी कायद्याचे अस्तित्व किती अत्यावश्यक आहे हे दाखवून देतो. ईश्वराने माझ्यावरचे उत्तरदायित्व सोपवले आहे, ते पार पाडणे माझे कर्तव्य आहे. रयतेला सुखी ठेवणे हे माझे काम आहे. हे वाक्य म्हणजे प्रत्येक राज्यकर्त्यासाठी एक पर्वणीच म्हणावी लागेल. निस्वार्थी, निशब्द पण नित्य जागी या गुणांनी त्यांनी धर्म म्हणजेच सेवा आणि सेवा म्हणजेच धर्म या विचारांची पायाभरणी केली. माणूस वाचतो तो त्याच्या कृतीतून. अहिल्यामाईंनी आपल्या ओळख राजवाड्यांच्या तक्त्यांवर नाही तर जनतेच्या मनावर करून ठेवली. काशीच्या घाटांवर तिचा स्पर्श अजूनही जिवंत आहे. गंगेच्या लाटातही तिचं पुण्य अजूनही तरंगत आहे. अहिल्यामाई अखंड तेजाची धगधगती मशाल आहे. तिच्या नावाने अभिमानाने काळही नतमस्तक होतो आहे. न्यायनिष्ठा, कर्तव्यदक्षता, समाजसेवा आणि निर्भीड नेतृत्व म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकर. एवढे बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.